नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याकडे किती शेळ्या आहेत, कुठून कुठून आणल्या हे सगळं सांगितलं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण त्या शेळ्यांना चारा कुठला कुठला केला आहे, म्हणजे शेळ्याचं 3 प्रमुख आवडतं चारा जे आहेत त्याची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण आपल्या शेतात किती केलं आहे, कधी केलं आहे. तर हे मेथीघास आपण एक 2 गुंठ मेथीघास केला आहे. आपल्याकडे जास्त शेळ्या नाही त्या. होय होय, एक 5 शेळ्या आहेत, त्यामुळं काही त्यांना जास्त काही वैरण लागत नाही. तर हा मेथीघास आपण तासगावच्या कृषी प्रदर्शनमधनं याचं बी आणलं होतं 1 किलो 700 रुपयेप्रमाणे. तर याला एक 2 महिने झाले ते लावून. तर एक 8-10 दिवस झाला आपण ह्याला कापाय चालू केले. या 8 दिवसाचं पाठीमागं बघ किती म्हणजे फुटून आले जास्त. पहिल्यापेक्षा दुसऱ्यांदा कापणीला एकदम चांगलं फुटून येतं आहे बरं काही. आणि शेळ्या तर एवढ्या आवडीने खाते त्या की बसच. आता अजून एक मला वाटतं 15 दिवसात आणखीन फेरशा हा फिरून म्हणजे हे घालायला आपला मेथी घास. आणि हा आपला Dasrath घास हा आपण एक 2 गुंठ केला आहे आपण. हे याला लावून तरी मला वाटतं ऑक्टोंबरमध्ये लावलं आहे, ऑक्टोंबरच्या सुरुवातीला. थंडीमुळे जास्त वाढलं नव्हतं. याला आपण आपल्या बागाला मारताना जेचं 1-2 हात मारल्यामुळे जरा जास्त वाढलं आहे परत हे. याला आपण एक महिना झाला आपण कापणी चालू केली आहे याची. 7 सारटं केलं होतं, त्यातलं एक 4 सारटं कापून झालेत, अजून एक 3 सारट शिल्लक आहेत. हे बघा मागणं कसं फुटायला लागले आता. हे एका फुटव्याला कमीत कमी 7, 8, 10 असं नवीन फुटवं फुटले ते. आता तर हे एकदम दाट होणार आहे पुढच्या वेळेला. हे बघा तुम्ही बघू शकताय, हे एका काडीला कमीत कमी 7 ते 8 फुटे फुटल्या त्या नवीन दुसऱ्या अशा. आता जरा उंच आलं ह्याला युरिया टाकून पाणी द्यायचं, ह्याची वाढ एकदम चांगली होईल परत. आता थंडीत एक महिनाभर जरा हे दबकतेच, उन्हाळ्यात एकदम चांगली वाढ होणार आहे.
असा हे 2 नंबरचा आपला Dasrath घास वैरण. 3 नंबरला आपण हे हत्ती गावात एक आहे, जास्त उंच जात नाही, ह्याचा एक गड्डा लावला आहे आणून ट्रायलला म्हणून कसं जातं आहे बघायसाठी. जर चांगलं शेळ्या खात असल्या तर त्याचं पण आपण ह्याच Dasrath घासच्या कडं आणि साईडनं असं कंपाऊंड केल्यागत एक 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 ह्याचा गड्डा लावणार आपण, जास्त काय दुसरीकडे लावणार नाही. तर बघा कशा प्रकारे हा आत्ता कमीत कमी उंची याची एक 4-4.5 फूट उंची आहे याची. त्याचा निभार व्हायला लागला आहे. एक 15 दिवसाच्या पाठीमागच कापून संपवायला पाहिजे होता हे. पण पहिल्या कापणीला कसं आहे जरा तसं हे होतेच, दुसऱ्या वेळेपासून आता कसं आहे ते जसं पुढं जाईल तसं हे अगोदर कापल्याला आपल्याला घालायला येते, त्यामुळे दुसऱ्या कापणीपासून काही टेन्शन येत नाही एवढं. तसं पहिल्या कापणीला आपण सगळं एकदम लावलेलं असते, ती सुरुवात करून त्या साईडला जाऊसपर्यंत निभार होते, तेवढं जरा होणारच आहे. आणि हे बघा आपण लावल्या तुती, तुती काही जास्त लावलेलं नाही, हे आपल्या शेळ्या नव्हत्या त्यावेळेपासून आपण हे लावली होती तुती अशीच आपली ट्रायलसाठी. आणि हे आहे कडवाळ, ह्याचं बियाणं मी ऑनलाईन मागवलं होतं, 50 ग्रॅमची पुडी फक्त आली होती ह्याची 300 का 400 रुपयाला. त्याच्यापासून हे कडवाळ तयार केले. आज कमीत कमी एक 5-6 वर्ष झालं तर हे कडवाळाचं बिया आपल्याला दुसऱ्यांदा काय लावायला लागलं नाही. हे असं बी निभार झालं की ते ऑटोमॅटिक जिथं पडेल तिथं उगवून येते, त्यामुळे ह्याला लावायचं काही टेन्शनच नाही. इथं जे आहे इथं की आम्ही लावलंच नव्हते, असंच जुने ह्याचं एक असं प्लॉट होता उभा आपला, त्यातलंच ते पडलेलं ऑटोमॅटिक उगवून आलं इकडं. उगवून आलं, आम्ही त्याला सारटं केलं आणि फक्त पाणी पाजलं, एवढंच काम केलं आहे. तर आता एक वर्ष झालं आम्ही कापणी करून, मी कापणी करून याची घालतो शेळ्याची. हे पण वैरण एकदम आवडीने शेळ्या खाते त्या. तर हे Dasrath घास, मेथी घास आणि कडवाळ तीन मिक्स कुट्टी करून त्या शेळ्याने घातली. एक बारके 2-2 पाट्या शेळ्यांना घातल्या ना कुट्टी करून, दिवसभर शेळ्यांच्याकडे बघायला लागत नाही. आणि संध्याकाळी एक तासभर आपण सोडतो जरा त्यासनी हिंडायला बाहेर, तेवढंच पाय मोकळं होतेच, ओरडत नाही ते जरा. सवय लागल्या त्यामुळे ते 4-5 वाजले की जरा ओरडते ते शेळ्या. आणि हे याच्यातून बघा आपण ह्या वैरणीतच मध्ये मध्ये जरा एक 7-8 केळीची खोटं लावले ते देशी केळीची, तेवढेच आपल्या घरात खायसाठी.